Audio Jungle. Audio Jungle.
नवनागापूर एमआयडीसी मध्ये वाचनालयाचा वाढदिवसाच्या फलक लावून राजकीय पक्षाचे पदाधिकाऱ्यांचे फोटो लावून आचारसंहितेचा भंग. दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागल्यापासून कोणताही राजकीय पदाधिकारी तसेच नागरिक यांनी वाढदिवसाची कोणत्याही कार्यक्रमाचे फलक लावलेले नाही, कारण की हे कायद्याला मानित आहेत. पण नवनागापूर एमआयडीसी मधील हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे वाचनालयाच्या फलक लावून त्यावर खासदार सुजय विखे यांचा फोटो असलेला फलक प्रवीण भैय्या सप्रे शिवसेनेचे उप तालुका अध्यक्ष यांनी लावला आहे. यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटचे नाव बदलले प्रयत्न केला आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी जीव देणारे कार्यकर्ते असल्यामुळे त्याची डाळ शिजत नाही. त्यामुळे हा एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक यांना हाताशी धरून खोटे नाटे गुन्हे दाखल करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटची स्वच्छता करण्यासाठी अडथळे निर्माण करीत आहेत. सप्रे यांनी भगवान शेठ आव्हाड यांचा फोटो लावून यांनी संबंधित कार्यालय, एमआयडीसी पोलीस स्टेशन यांची परवानगी घेतलेली नाही. आचारसंहितामध्ये कोणत्याही कार्यक्रमाचे फलक लावण्यासाठी संबंधित कार्यालय पोलीस स्टेशन यांची परवानगी घ्यावी लागत आहे. परवानगी घेतल्यानंतर संबंधित फलकावरती परवानगी घेतलेला नंबर, कालावधी टाकावा लागत आहे. पण यांनी कोणत्याही कार्यालयाची परवानगी घेतली नसल्यामुळे त्यांच्या फलकावरती परवानगी नंबर, कालावधी टाकलेला नाही. अशा प्रकारे यांनी आचारसंहितेचा, कायद्याचा भंग केला आहे. तरी नवनागापूर एमआयडीसी येथील संबंधित कार्यालय एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे सप्रेवरती कारवाई का केली नाही? आचारसंहिता चालू असताना कायद्याला न भीता, कायद्याला न जुमानता हे फलक लावले आहे. संबंधित अधिकारी सप्रे यांच्यावर कारवाई का करीत नाहीत? संबंधित अधिकारी सप्रे यांना पाठीशी घालण्याचे काम करीत आहेत का? सप्रे यांची संबंधित अधिकाऱ्या संगती आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का? म्हणून यांनी यांच्यावर कारवाई केली नाही का? याची चौकशी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी साहेब अहमदनगर तथा निवडणूक अधिकारी साहेब अहमदनगर यांनी आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हे दाखल करावा, अशी मागणी नागरिक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी करीत आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.